रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ह्या जिल्ह्यामध्ये बराच काळ काम करताय, पालकमंत्री म्हणून पण तुम्ही बरीच वर्ष ह्या जिल्ह्याचं काम बघितलेलं आहे. एका जिल्ह्याला पालकमंत्री असला की काय फायदे असतात, जर पालकमंत्री नसेल तर त्याचे काय तोटे आहेत सर?
एक असं आहे की आता मुद्दा मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतल्या बाबीकडे असल्यामुळे मी या प्रश्नाचं उत्तर कसंही दिलं तर त्याचं राजकीयच भांडवल होऊ शकतं, आपल्याकडून नाही, कारण हे सगळीकडे जाईलच. त्याच्यामुळे फायदे तोटे काय आहेत, मी 15 वर्ष पालकमंत्री राहिलेलो आहे आणि दीर्घकाळ उरलेले 10 वर्ष सदस्य म्हणून काम करतानासुद्धा या जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पालकमंत्री महोदय काम करतात. अंतुले साहेबांचं पालकमंत्री म्हणून सुद्धा काम मी त्या कालावधीमध्ये वडिलांचा गाडीचा ड्रायव्हर म्हणून मी अनुभवलेला आहे. त्यामुळे पालकमंत्री पालकमंत्री आहे, असणं आवश्यक आहे. लवकर निर्णय झाला पाहिजे अशी अपेक्षा नक्कीच आहे. त्या पद्धतीने मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री निर्णय घेतील.
पण नुकसान होतंय का जिल्ह्याचं सर?
शेवटी पालकमंत्रीपद घटनेने निर्माण केलेलं आहे. 73व्या घटना दुरुस्तीच्या पूर्वी पण पालकमंत्री होते, कधी संपर्कमंत्री म्हणून पूर्वी नाव होतं, नंतर पालकमंत्री झाले. पण नंतर DPSC जी अस्तित्वात आली, त्या DPSC अस्तित्वात आल्याच्या नंतर ती कायद्याद्वारे आली, घटनेच्या दुरुस्तीनुसार आली, 73वी घटना दुरुस्तीनुसार की स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे नगरपालिका, महापालिका याच्यातून प्रतिनिधी आणि जिल्हा परिषद याच्यातून प्रतिनिधी, आणि त्याच्यातून मग त्या DPSCचा अध्यक्ष पालकमंत्री राहतात. त्यामुळे जिल्ह्याचा विकास, विकासाचा आराखडा, जिल्ह्याचे वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळ्या कमिट्यांचे अध्यक्ष पालकमंत्री त्या ठिकाणी असतात. स्वाभाविकपणाने त्या गोष्टीमध्ये आज गॅप पडले हे काय नाकारता येत नाही.
सर, जिल्हा नियोजनचा निधी पण यावर्षी अजून आलेला नाही आहे.
नाही, निधीचं वाटप होईल लवकरच. काही धोरण वरिष्ठ पातळीवरती ठरलं आहे. राज्य सरकारच्या महायुतीचे 3 पक्षाचे एक समन्वय समिती आहे, ज्यामध्ये बावनकुळे साहेब आहे, सुनील तटकरे आहे, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, उदय सामंत आहेत, शंभूराज देसाई आहेत. मग एक धोरण.